श्री संत गजानन महाराज प्रकट दिन महोत्सव 2025 चे आयोजन अमरावती येथील गजानन धाम साईनगरमध्ये सुरू झाले आहेत. श्री शिव महापुराण ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे भक्तवृंदांच्या सहकार्याने करण्यात आले. प्रकट दिन महोत्सवाच्या प्रारंभासह गजानन धाम साईनगरमध्ये श्री शिव महापुराण ज्ञानयज्ञ सप्ताह सुरू झालाय. या यज्ञ सप्ताहात कथा प्रवक्ते परमश्रद्धेय श्री पंकज कृष्ण शास्त्री श्रीधाम वृंदावन यांच्या मधुरवाणीतून महाशिवपुराणाची कथा सांगितली जात आहे. यावेळी परिसरातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. महोत्सवाच्या 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत पालखी सोहळा आणि भव्य दिंडी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या शोभायात्रेत भक्तांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती अपेक्षित आहे. तसेच 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 ते 5 या कालावधीत भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व भक्तांना या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष अशोकराव नाखाले यांनी आवाहन केले आहे. श्री संत गजानन महाराज प्रकट दिन महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी आयोजकांनी अथक परिश्रम घेतले आहेत. तसेच या कार्यक्रमामुळे गजानन महाराजांच्या उपास्य देवतेचे महत्त्व पुन्हा एकदा उजागर होणार आहे. सर्व भक्तांना महोत्सवाचा लाभ घेण्यासाठी आमंत्रण देण्यात आले आहे.